दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करून एक युवक आपल्या राहत्या घरी शिवानगर येथे जात होता, परंतु वाटेतच अनुप्रभा हॉटेलच्या समोर लिंबाच्या झाडाजवळ त्या तरुणाचा म्हणजेच त्याच्या दुचाकीचा आणि समोरून येणाऱ्या बोलेरो पिकअप चारचाकी वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात झाला आणि त्यामध्येच जे दुचाकीवरील युवक होता त्याच्या जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. आता बऱ्याच प्रेक्षकांची मागणी होती की रात्रीच्या वेळेला हा अपघात झाला, नेमकं घटनास्थळ कोणतं? आता हेच दाखवण्यासाठी आणि विशेष काही बाबी ह्या जनतेपर्यंत आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणाहून थेट आलेलो आहे तुमच्यासाठी आणि समोरचा भाग आपण प्रसारित करत आहे. आता दुचाकी चारचाकी वाहनाचा नंबर सांगतो आणि घटना प्रारंभ करतो. आता ज्या दुचाकीवर हा इसम जात होता त्या इसमाचे नाव आहे गोपाल अशोक जाधव, हा राहणार आहे शिवानगरचा. आता त्याची दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी एच चोवीस अठरा. या दुचाकीने तो पुसद मार्गे शिवानगर म्हणजेच दिग्रस साईडला जात होता. आता दिग्रस वरून पुसद मार्गे एक बोलेरो पिकअप चारचाकी वाहन लहसून घेऊन त्याचाही वाहन क्रमांक आपल्याजवळ आलेला आहे एम एच तीस बी डी सत्तर पासष्ट. आता हे चारचाकी वाहन समोरून येत होते. आता हेच घटनास्थळ आहे, एकदा बघून घ्या तुम्ही, संपूर्ण दाखवून द्या कशा प्रकारे हेच स्पॉट आहे. याच स्पॉटवर जे गोपाल अशोक जाधव आहे तो मृत्युमुखी पडला होता, अपघात झाला. अपघात एवढा भयानक होता की संपूर्ण जे डोके आहे त्या डोक्याचे चितडे चितडे उडाले होते, म्हणजे अपघात एवढा भीषण होता. संपूर्ण जे डोक्याचा भाग आहे, मेंदू आहे, इकडे तिकडे पसरला होता. हेच पूर्ण घटनास्थळ आहे. आताही तुम्ही बघू शकता की जे वाळलेलं रक्त आहे तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्याने बघू शकता. आता कॅमेऱ्यात दिसत दिसत असेल नसेल वेगळी बाब, परंतु मी आताही जे रक्त आहे ते बघू शकतो. हेच ते घटनास्थळ आहे. आता एकदा आपण जे स्पॉट आहे पूर्ण दाखवून देऊ. हे आपला दिग्रस रोड पूर्ण बघून घ्या. आणखी इकडे हा आपला पुसद रोड, हे आपला अनुप्रभा हॉटेल दाखवून दे एकदा. हेच आपलं अनुप्रभा हॉटेल आहे आणि हे आपलं जे लिंबाचं झाड आहे, जे मी बातम्यामध्ये नेहमी उल्लेख केलेला आहे की लिंबाच्या झाडाच्या बाजूला, आणि हेच थेट घटनास्थळ आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे अपघात घडला होता. आता मेन विषयावर येतो. अपघात घडला अतिशय दुर्दैवी बाब आहे. या घटनेची माहिती घरच्यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले, परंतु परिस्थिती जेव्हा बघितली तेव्हा त्यांचा जो राग आहे तो अनावर झाला. म्हणजेच त्यांच्या भावना ह्या तीव्र झाल्या आणि न्याय मागणीसाठी त्यांनी रास्ता रोको केला. वेळ परत्वे पोलीस प्रशासन खुद्द डीवायएसपी साहेब सुद्धा घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी पूर्ण घटनास्थळाची आणि कुटुंबाशी संवाद साधण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्यानंतर मोहिनी नाईक या घटनास्थळी आल्या. त्यांनीही जे घरचे व्यक्ती आहे त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु घरच्यांच्या भावना तीव्र असल्यामुळे त्यांची एकच मागणी, जे चारचाकी बोलेरो पिकअप वाहन आहे त्यास म्हणजे चालक आहे त्यास तात्काळ आमच्या जवळ आणा, तेव्हाच आम्ही या ठिकाणी असलेला मृतक गोपालचा मृतदेह या ठिकाणाहून हटवू, अशा भावना, तीव्र भावना त्यांनी मोहिनी नाईक यांना बोलून दाखवल्या. मोहिनी नाईक यांनी उपस्थित जे पोलीस प्रशासन आहे त्यांची कान उघडणी सुद्धा केली. आता काही विचार करूनच त्यांनी कान उघडणी केली असावी, तो विषय वेगळा, परंतु मेन विषय या ठिकाणी असा, ज्या ठिकाणी अपघात घडला हा भाग येतो सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली. म्हणजेच हा रस्ता आपण जे बघत आहे हा संपूर्ण रस्ता बांधकामाचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्या मार्फत झालेले आहे. मग त्यांचेच काम होते की या ठिकाणी लाईट दिवाबत्ती बसवणे सुद्धा तेवढेच महत्वाचे, परंतु या ठिकाणी लाईट किंवा दिवाबत्ती सदृश्य काही वस्तू आहे का, आपल्याला दिसतात का, हा सुद्धा तेवढाच मोठा प्रश्न. आता एकदा पूर्ण हे रस्ता आहे दाखवून द्या. आता ज्यावेळी मोहिनी नाईक असो, त्यानंतर खुद्द राज्यमंत्री इंद्रनील नाईक सुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा पोलिसांची कान उघडणी केली. परंतु ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता येतो म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद, घटना घडल्यानंतर हद्द तर त्यांची आहे, मग कार्यालयाचा कोणताही अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी का हजर नव्हता हा माझा प्रश्न आहे. बरं, त्यांची ही जबाबदारी होती की या ठिकाणी त्यांनी कर्तव्यदक्षपणे हजर राहिले पाहिजे. हद्द त्यांची आहे ना, रस्ता त्यांनी बांधलेला आहे ना, जबाबदारी त्यांनी घ्यायला पाहिजे ना. परंतु तसं आपल्याला काही दिसून आलंय का, तर मुळात नाही. कोणताही अधिकारी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हता. आता आपण घटनास्थळावरून लाईव्ह आहे आणि जे घटनास्थळ आहे पूर्णतः दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपल्या बाजूला जे मागे आहे आपला पुसद रोड आहे, संपूर्ण जी घटना आहे आपण इथूनच सांगत आहे, संपूर्ण लाईव्ह करत आहे. नक्कीच राज्यमंत्री साहेबांनी जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांचीही कान उघडणी करायला पाहिजे होती. त्यांनाही अधिकाऱ्यांना, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनाही इथे बोलावून सर्वांसमोर त्यांनाही झापलं पाहिजे होतं की हो रे, तू का बरं इथं लाईट लावले नाही, तुमच्या अधिकाराखाली हा रोड येतो ना, आम्ही तुमच्यावर गुन्हे दाखल करायचे का, असेही राज्यमंत्री साहेब त्या ठिकाणी बोलले असते.
परंतु देव जाणे की त्यांच्या तोंडून हा शब्द निघाला नाही. बरं, विशेष बाब म्हणजे या रस्त्यावरचा हा पहिला अपघात नाही बरं. ज्या रस्त्यावर आपण सद्यस्थितीमध्ये उभा आहे हे आपलं पुसद दिग्रस रोड, या रस्त्यावर शेकडो अपघात झाले. कित्येक व्यक्तींनी आपले जीव गमावले आणि कित्येक व्यक्तीने आपले हात पाय मोडून घेतले आणि काही व्यक्तींना तर आयुष्यभरासाठी अपंगत्व आलं. एवढ्या घटना घडून सुद्धा राज्यमंत्री साहेब यांना जाग आली नाही. किती मोठा प्रश्न म्हणावा हा. खरंच ही पचणारी बाब आहे का? त्या दिवशी झालेला अपघात मी म्हणतो दुर्दैवी बाब आहे, आपण ती बदलू शकत नाही. परंतु जर यापूर्वीही झालेल्या अपघातांचा बोध घेतला असता आणि तात्काळ इथे दिवाबत्तीसाठी प्रशासनाला आदेशित केले असते. राज्यमंत्री आता झाले, यापूर्वी तर आमदार होते ना, पावर होती ना, उपविभाग तेच आहे ना आपला, आपल्याच विभागाचे ते आमदार होते ना, मग त्यांना पावर होती तर मग त्यांनी कान उघडणी अधिकाऱ्यांची का बरं केली नाही? त्यावेळी त्यांना जाग आली नाही का? बरं असो, मी कोणालाही क्लेम करणार नाही, कोणालाही ब्लेम करणार नाही. विशेष बाब म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं, आणि मी पोलीस प्रशासनाची सुद्धा बाजू घेणार नाही, परंतु विशेष बाब म्हणजे या ठिकाणी जर त्यावेळेला लाईट्स किंवा दिवाबत्ती असते तर यदा कदाचित हा अपघात घडला नसता. हे सुद्धा तेवढीच सत्य बाब आहे आणि खरी बाब आहे बरं. सद्यस्थितीत आपल्या पुसद शहरात एवढे भयानक अपघात होत आहे, जेवढेही अपघात होत आहे त्यामध्ये पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के व्यक्ती हे जाग्यावरच मरण पावत आहे आणि जेही त्यामधून वाचत आहे ते व्यक्ती त्यांचे हात पाय मोडले जात आहे किंवा आयुष्यभरासाठी ते अपंगत्व त्यांना येत आहे. या भयानक बाबीकडे सुद्धा राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेबांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. विषय एकच, आशा एकच, व्हिडिओचं विशेष महत्व एकच. आपण जो हा व्हिडिओ काढत आहे, मागणी एकाच, सार्वजनिक बांधकाम विभाग इथलचे अधिकारी पदाधिकारी यांनाही या विषयासंबंधी शोकॉज नोटीस काढायला पाहिजे होती. ज्याप्रमाणे पोलीस प्रशासनाची कान उघडणी केली, आता मी पोलीस प्रशासनाचं इथं गुणगान करणार नाही, परंतु ज्याप्रमाणे आपण बघतो कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन हे विभाग बनवण्यात आलेला आहे, परंतु अपघात घडला रस्त्यावर बरं, मग यांचीही जबाबदारी होती ना की संबंधित जे अधिकारी आहे पदाधिकारी आहे यांना सर्वांसमोर आणून झापावे, त्यांची कान उघडणी करावी. आता बघू आता तरी राज्यमंत्री साहेब इंद्रनील नाईक यांची काय भूमिका राहील. नक्कीच जे मृतक गोपाल अशोक जाधव यांना न्याय देण्यासाठी ते तत्पर राहतील का?
संबंधित व्यक्ती आहे याच्या विरुद्ध, जे बोलेरो चालक आहे, चारचाकी वाहन चालक आहे, याच्या चालकाविरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी ते एकशे सहा बीएनएस प्रमाणे गुन्हा वसंतनगर पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आला आहे. परंतु तशाच प्रकारे अधिकारी यांची बेजबाबदारपणा, लाईट न लावल्यामुळे झालेला अपघात या कलमांखाली जर असेल तर अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाईसाठी राज्यमंत्री साहेब समोर येतील का? आता बघूच. सर्व ज्या बाबी आहे अतिशय महत्वाच्या आहे. नक्कीच अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता मला माहित आहे तुम्ही आपले चॅनल आता सबस्क्राईब कराल आणि सर्वांना शेअर कराल. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.